चित्रपटसृष्टीमध्ये कसं आहे माहिती आहे का, अनेक चित्रपट येतात, अनेक चित्रपट जातात, पण मात्र काही चित्रपट असे असतात ते प्रेक्षकांना मोठ्या प्रमाणात आवडतात आणि लोक ते डबल डबल पिक्चर पाहतात आणि तरीसुद्धा त्यांना बोर होत नाही. म्हणून एकाच चित्रपटाचे एकाच पिक्चरचे डबल डबल सिक्वेल निघतात, म्हणजे पहिला भाग, दुसरा भाग, तिसरा भाग आणि असे किती जरी भागं काढले तरीसुद्धा त्याला लोक पसंती देतात. पण मात्र पसंती देण्यामागचे अजूनसुद्धा काही कारणं आहेत, कारण की त्या चित्रपटामध्ये असणारे जे कलाकार आहेत ते सुद्धा प्रेक्षकांना मोठ्या प्रमाणात आवडत असतात. आता अशाच पद्धतीचा एक चित्रपट आहे, तो आहे हेराफेरी. आता हेराफेरी हा जेव्हा सुरुवातीला आला होता तो मोठ्या प्रमाणात हिट झाला होता आणि परेश रावळ असतील, अक्षय कुमार असतील, सुनील शेट्टी असतील, या तिघांच्या जोडीला प्रेक्षकांनी अगदी भरभरून प्रतिसाद दिला होता आणि हेराफेरी चित्रपट सुपरहिट झाला होता. त्यानंतर हिट झाल्यानंतर त्यांनी हेराफेरी टू काढायचं ठरवलं आणि हेराफेरी टू काढल्यानंतर त्याच्यामध्ये सुद्धा धमाल कॉमेडी करून प्रेक्षकांना खळखळून हसवण्याचं काम या राजू, श्याम आणि बाबू भैया यांनी केलं, हे सगळ्या प्रेक्षकांनी पाहिलं. आता बारी आहे हेराफेरी थ्रीची आणि या हेराफेरी थ्रीची बारी सुरू असतानाच अचानक परेश रावल यांनी एक मोठा निर्णय घेतला आणि सांगितलं की मी हेराफेरी थ्रीमध्ये काम करणार नाही. मग काम का करणार नाही, कशामुळं करणार नाही, याचे त्यांनी वेगवेगळे कारणं दिलेले आहेत. मग आता परेश रावल यांच्याशिवाय, बाबू भैयाशिवाय हा चित्रपट हिट होऊ शकत नाही, चालू होऊ शकत नाही, असं सुद्धा प्रेक्षकांना, निर्मात्यांना आणि दिग्दर्शकांना सुद्धा वाटू लागलंय. म्हणून आता या हेराफेरीमध्ये परेश रावल यांच्या जाग्यावर सूरज चव्हाणला घ्या अशी मागणी सुद्धा काही जणांनी कमेंटच्या माध्यमातून केलेली आहे. हेच प्रकरण आपल्याला सविस्तर बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. जर आपण पाहिलं तर हेराफेरी हा चित्रपट एकतीस मार्च दोन हजारला प्रदर्शित झाला होता आणि तो अगदी सुपर डुपर हिट सुद्धा झाला होता, कारण की त्यामध्ये श्याम असेल, राजू असेल, बाबू भैया असेल, या परेश रावल, अक्षय कुमार आणि सुनील शेट्टी या तिघांच्या जोडीनं या चित्रपटामध्ये धमाल उडवून दिली होती आणि एक मोठी कॉमेडी खळखळून हसवण्याचं काम या तिघा जणांनी केलं होतं. त्याच्यानंतर हा चित्रपट हिट झाल्यानंतर नऊ जून दोन हजार सहामध्ये पुन्हा एकदा प्रदर्शित झाला हेराफेरी टू म्हणून आणि हेराफेरी टूला सुद्धा मोठा प्रतिसाद प्रेक्षकांनी दिला, कारण की प्रेक्षकाला या तिघा जणांची जोडी मोठ्या प्रमाणात आवडू लागली होती आणि संपूर्ण कॉमेडी आहे, हसी मजाक आहे, म्हणून सहपरिवार सहकुटुंब हा चित्रपट हा पिक्चर पाहता येत होता, म्हणून याच्या कमाईमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत होती. आता दोन भाग हे हिट ठरल्यानंतर त्याच्या निर्मात्यांनी पुन्हा एकदा तिसरा भाग काढायचं ठरवलं आणि दोन हजार तेवीसमध्ये त्याची तयारीसुद्धा सुरू केली. पण मात्र प्रत्यक्षात तशी शूटिंगला सुरुवात झाली नव्हती, ती या दोन हजार पंचवीसमध्ये शूटिंगला सुरुवात होणार होती. पण मात्र या चित्रपटामध्ये परेश रावल यांनी काम करायला नकार दिला आणि हेराफेरी थ्रीमध्ये माझी भूमिका योग्य नाही किंवा आता मला ते कॅरेक्टर सूट होणार नाही, माझी प्रतिमा बदललेली आहे आणि मला ते कॅरेक्टर करायचं नाही असं परेश रावल यांनी सांगितल्यामुळं अक्षय कुमार यांच्याकडून त्यांना पंचवीस कोटीची नोटीससुद्धा पाठवण्यात आली आहे आणि परेश रावल यांच्या वकिलांनी त्याला सविस्तर उत्तरंसुद्धा दिलेली आहेत. आणि याच्यावर सुनील शेट्टी असेल, निर्माते असतील, दिग्दर्शक असेल, यांनी त्यांचे त्यांचे मत या संपूर्ण याच्यावर व्यक्त केलेले आहेत आणि या चित्रपटामधून परेश रावल यांनी माघार घेतलेली आहे. मग आता परेश रावल यांच्या जागेवर नेमकं कोणाला घ्यावं, काय घ्यावं असा विचार आता दिग्दर्शक आणि निर्माते घेत आहेत. म्हणून आता कमेंटच्या माध्यमातून राज्यातले आपले प्रेक्षक हे सूरज चव्हाणचं नाव सुचवत आहेत की सूरजला ज्या पद्धतीनं बिग बॉसमध्ये विनर केलं, सूरजसुद्धा परेश रावल यांच्यासारखीच कॉमेडी करू शकतो, खळखळून हसवू शकतो आणि जी काही स्टाईल आहे ती सुद्धा त्याला जमू शकते, म्हणून परेश रावलच्या जागेवर सूरज चव्हाणला घ्यावं असे काही जणांनी कमेंटच्या माध्यमातून चर्चा सुरू केलेली आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं परेश रावल यांनी चित्रपटामध्ये काम करण्यासाठी नकार दिलाय तो फक्त एक पब्लिसिटी स्टंट आहे असं सुद्धा काही जण म्हणतात. पण मात्र प्रत्यक्षात अजून शूटिंगला सुरुवात झाली नसल्यामुळं ही पब्लिसिटी स्टंट आहे का खरंच परेश रावल यांनी माघार घेतली यावर चर्चा सुरूच आहेत. पण मात्र हेराफेरी थ्रीमध्ये जर परेश रावल नसतील तर त्यांच्या जागेवर कोण आले असेल आणि ते जर नसतील तर मग हा चित्रपट पुन्हा एकदा हिट होईल का? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.